हॅलो फ्रेंड, तर माझा ना थोडासा घसा बसला आहे, पूर्ण घसा जाम झाला आहे, त्यामुळे माझा आवाज असा येतोय. तर आणलाय मिस्टरांनी गोळ्या पण आणल्या आहे, बघू गोळ्यांनी नाही फरक पडला तर आम्ही हॉस्पिटलमध्ये पण जावं. तर आहे ना आत्ता नऊ वाजले सकाळचे आणि हे बघा मस्त असे फुलं पानं किती फुलले, किती भारी फुलं फुलले. जास्त करून पिंक दिसते आणि सुरुवातीला रेड दिसते, आधी लालसर. हे बघा इथं कसं लाल होईल थोडंसं, नंतर पिंक कलर. तर घशाने थोडी सर्दी पण आहे, सर्दी तर आधी होतीच मला, पण आता परत घसा जास्त बसला आहे. तर इकडे ना गवती चहा पण लावलेला आहे एकदम घराजवळ, म्हणजे बघा इथं समोरच, म्हणजे इकडं कसं चहा जर बनवायचं ठरलं तर पटकन घाई घाई घेता येईल. तर आधी ना तो रानात होता, त्यानंतर आता उपटून इथं लावला आहे गवती चहा. आणि चहामध्ये टाकला ना खूप छान लागतो गवती चहा, मस्त फुलला आहे तो बी, म्हणजे पानं आलेले आहे त्याला. झेंडूचे पण फुलं आहे इकडं. तर मस्त अशी गुलाब फुललेली, तर हीच गुलाब नाही तर पूर्ण गुलाब भरलेली, तिकडं पण भरलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. वाऱ्याने कशी हालती ना, किती छान वाटते. हे बघा इकडं पण भरलेली. इकडची पण गुलाबाला पूर्ण दाट गुलाब आलेली आहे, झेंडूला पण भरपूर फुलं आलेली आहे. हे बघा किती दाट गुलाब आहे, किती मस्त आहे ना. इकडं वांग्याला आहे ना वांगे पण लागलेले आहे, ते पण मी दाखवते. जवस लावलंय आत्तीनी भाजीपाला. थांबा एक मिनिट. तरी मग वांग्याला फुलं पण लागले आणि वांगे पण लागलेले. इथं बारीक वांगे लागले, इथं पण आहे. हे बघा बारीक बारीक वांगे लागले वांग्याला. त्यानंतर इकडं पण लागलंय वांग्याला वांग, हे बघा बारीक. इथं पण लागलंय मोठं. बारीक बारीक लागलेले वांगे, हे अजून लहानच आहे रोप. तुळशी पण भरपूर उतारले इथं, तुळशीचे रोप. झेंडू, झेंडू पण किती भरलेली आहे ना. कळ्या पण लागल्या गुलाबाला, हे बघा किती कळ्या लागलेल्या इकडं पण. गुलाबाचं असं जितकं पाणी टाकू ना आपण तितके फुलं लागते गुलाबाला.
ना आनु सोनू त्या पण येणार आहे, संध्याकाळी येणार आहे आनु सोनून त्या. स्वयंपाक तर आहे ना आनु सोनून त्यांचा मस्त असा फेवरेट मसाले भात बनवला, कारण की त्यांना खिचडी भात खूप आवडतो. त्यामुळे मग आज मस्तपैकी असं मस्त तर आज मस्तपैकी असा खिचडी भात बनवला आहे. आणि आता इकडे चपात्या करायला घेतल्या आहे मी. तर आता इकडे चपात्या करणार आहे मी.
तर आता मस्तपैकी आम्ही जेवायला बसलो, खिचडी भात बनवलाय आणि पिलू पण इकडे बघू राहिली. पिलू, शिवन्या, तर बाय इकडे पाहते बरं का, लय भारी.
जागी ना इकडे आण ना तिला.
चल चल जेव तर बाय. तर जेवायला बसलोय आम्ही आता, खिचडी भात, चपाती.
मस्त कुकर भरून खिचडी भात बनवलाय पा, सगळ्यांना आवडतो.
हम्म हम्म तुला नाही आवडत फक्त ना?
अहो सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना आवडतो.
हां पिलू, तुला जेवायचं बाई?
आणू सोनू त्या आलाय आज.
तिला भूक लागली काय? पाहते इकडं. हा हा
सोनू कुठे गेला? सोनू हात धुवून येतोय का?
हम्म करा चालू. कस काय झाला पा भात? ती पैसे पाहिजे पाहिजे ना इकडं.
हम्म जागी ती, त्याच्यामुळे तिला इकडे घेतला आज.
हम्म तर मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलोय,
मामा
या जेवायला सगळे.
आम्ही सगळे पण बसलोय जेवण करायला. आणि <laughs> इकडे आहे ना मस्त म्हणजे खिचडी भात, चपात्या, झिरकं बनवलंय आणि इकडे दूध पण ठेवलंय थोडंसं. तर आज आणू सोनून त्या पण आलंय नाही का. कसे गेले दोन दिवस आणू सोनू? चांगले गेले ना? सुट्टी होती ना दोन दिवस त्यांना.
हम्म.
हम्म करा जेवण मग, मला जेवायलाच बसायचंय. पिल्लू बी खेळते इथं वर.